मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी Manoj jarange Patil यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली संपूर्ण मराठवाड्यात मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली काढण्यात येते. त्याच अनुषंगानं परभणी शहरात मोठ्या प्रमाणात ही रॅली काढण्यात आली. परभणी शहरातील वसमत रोड मार्गे Manoj jarange Patil यांचं आगमन झालं. वसमत रोड परिसरातील राजगोपालचारी उद्यान येथील वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत पुढे स्टेडियम परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यालाही पुष्पहार अर्पण करत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा तसेच बस स्टँड परिसरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करत जिंतूर रोड परिसर येथील नूतन महाविद्यालयाच्या मैदानात ते दाखल झाले. या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेल्या मराठा बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करत Manoj jarange Patil यांचं स्वागत केलं. त्यानंतर जनजागृती शांतता रॅलीला सुरुवात झाली. ही रॅली जेल कॉर्नर परिसरातून निघत नानलपेठ ते शिवाजी चौक या रस्त्यावर मार्गक्रमण करत पुढे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर यांच्या पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप झाला. यानंतर सभेला सुरुवात झाली. त्या ठिकाणी एक मराठा लाख मराठा ओबीसी मधून आरक्षण मिळालंच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. सभा सुरू होण्याच्या पहिले जिजाऊ वंदना घेण्यात आली. यावेळी या सभेला संबोधित करताना Manoj jarange Patil म्हणाले, आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. सरकारला आम्ही भरपूर वेळ दिला. सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढत सरकारनं आरक्षणाची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी असं त्यांनी ठणकावून सांगितलं. ते म्हणाले, मराठा समाजातील तरुणांचं मोठं नुकसान झालंय. आरक्षण जर मिळालं तरच गरजवंत गरीब मराठा याला न्याय मिळू शकतो. ही जनजागृती शांतता रॅली यापुढे आठ जुलै रोजी नांदेड, नऊ जुलै रोजी लातूर, दहा जुलै धाराशिव, अकरा जुलै बीड, बारा जुलै जालना आणि तेरा जुलै संभाजीनगर येथे समारोप होणार आहे. यावेळी अनेक प्रमुख मार्गांवर विविध ठिकाणी मोफत अल्पोपहार, पिण्याच्या पाणी आणि वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. संबंधित जनजागृती शांतता रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येनं मराठा समाज बांधव सहभागी झाले होते. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.